इथं आम्ही किचन चिमणी साफ करतोय आणि आता सात वाजलेले आहे, मुलं शाळेत गेलेले आहे आणि लगेच आम्ही ते किचन चिमणीच्या कामाला लागून गेलेलो आहे. तर मला काही मी दाखवत नाही, माझी आंघोळ वगैरे सर्व बाकी आहे. आम्ही काम करून घेतो आम्ही किचन चिमणीचं पहिले. आणि किचन चिमणी कशी साफ करतो ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि हल्ली काय झालं आहे आमच्याकडनं ना किचन चिमणी की भरपूर दिवस दोन तीन महिने झाले किचन चिमणी साफ करायला वेळच भेटला नाही, तर खूपच घाण झालेली बघू शकता तुम्ही. आणि चिकटपणा येऊन जातो तिला फक्त, दुसरं काही नाही. आणि हे करताय साफ, इथं जमा झालंय तेल आपलंवालं. इतकं तेल आम्ही जमाच होऊ देत नाही, पण आता वेळच भेटत नव्हता आम्हाला. आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, याच्यातच राहून गेलं आहे. तर हे बघा, आणि पूर्ण खोलावं लागतं तिला, हे पूर्ण खोलूनच काढतात ती चिमणीला. आणि माझं सर्व आवरायचं बाकी आहे. पहिले म्हटलं पहिले किचन चिमणी साफ करून घेऊ आपण. काढले त्यांनी. आणि हे बघा किती घाण झाली ती, पूर्ण खोलता येते. भांडेसुद्धा पडले माझे घासायचे, भांडेसुद्धा पडले माझे घासायचे हे बघा. आणि पहिलेच किचन चिमणीचं काम काढलं, आम्हाला आठवण आली, म्हटलं पहिले आता सर्व काम बाजूला करू आपण आणि किचन चिमणी साफ करू.
तिकडे इकडे नाही म्हणतात.
हो हो, काचेचं सामान आहे, त्याला खूप जपावं लागतं. हे आहे आपला खोका. हो ना, काचेचं नाही का ते बघू शकता, खोललं त्यांनी आणि एक पार्ट काढलं.
हं?
हे किती चिकट झालेलं आहे. आपण बाहेरून तर साफ करून घेतो, पण मध्ये साफ म्हणजे मध्ये साफ होत नाही ना, त्याच्यामुळे इतकं घाण होऊन जातं ते. दोन तीन महिन्याने करावीच लागते किती पण काही केलं तरी. बाहेरून आपण काय करतो, फक्त हे क्लीन करतो, मधलं तसंच राहून जातं ते. त्याची मोटर पूर्ण चिकट होऊन जाते. तिला पूर्ण गरम पाण्यामध्ये टपात भिजावं लागेल.
तर चला आता गरम पाणी करते मी. गरम पाणी आणते टपमध्ये आणि हे भिजवते सर्व सामान.
किसनी कुठे घेऊ आपली?
तर बघू शकता मी नवीन घिसण्या काढल्या. हे बघा, ही कुच्चा कुच्चीची एक काढली आणि ही एक नरममध्ये काढली. तर या दोघी आपल्याला लागून जातील आता. काय करू मी, यांना देते मी. सामान क्लीन झालं आणि एक तास झाला एवढंच सामान क्लीन करायला. हे बघू शकता पूर्ण त्याची मोटर वगैरे पूर्ण क्लीन केली. आणि हे असं अजून परत ते सुकल्यावर ना हे बघा असे गोळे निघतात त्याचे. इतकं घासलं त्यांनी, मी नाही घासलं पण त्यांनी इतकं घासलंय ना केव्हाचे एक तासपासून ना हे तीन चारच धुतले गेले त्यांच्याकडनं. आणि हे बघा अजून थो थोडंसुद्धा राहिलेलं आहे, तर ते मी आता माझ्या हाताने करून घेईन. माणसाचा आणि बाईचा फरक पडतो, त्यांनी एवढं केलं. आणि एक एक पार्ट घेऊन जात आहे तोपर्यंत मी किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि कपडे होते माझेवाले, तर कपड्यांच्या घड्या केल्या, कृष्णाचं आणि ताईचं कपाट रचलं. हे बघा एवढं कामं केले मी तोपर्यंत, एक त्यांनी ते कामं केले तोपर्यंत मी कृष्णाचं आणि गुडियाचं कपाट रचलं. कृष्णाचे कपा कपडे होते बाजूला इकडे तिकडे होऊन गेलेले, ते कपाटामध्ये ते कपडे ठेवले, गुडियाचे पण ठेवले आणि इकडे कृष्णाचे पॅन्टिंग वगैरे ठेवल्या, इकडे जीन्स वगैरे. एवढं मी कपाट रचले. बाकीचं राहिलं आहे त्यांचे बाकीचे कपडे. तर हे गुडिया राणीचे बाकीचे पण वरचे राहिलेले, हे खालचे कले. तर तर हे बघा किचन चिमणी किती घाण होती आपलीवाली आणि किती पूर्ण क्लीन केली यांनी. अजून म्हणजे करतातच येते, म्हटलं पहिले मला व्हिडिओ करू द्या किती घाण होती तर. हे बघा अक्षरशः तिचं काहीच दिसत नव्हतं, इतकी घाण होती. आणि बाकीचे जे पार्ट साफ झालेले आहे त्याचे तुम्हाला तर दाखवलंच मी. हे केलं त्यांनी, किती घाण होतं तुम्ही पाहिलंच होतं, ते पूर्ण क्लीन झालं. आणि हे चिमणीचं आता घसता येते. तर चला हे दाखवलं, हे पण पूर्ण क्लीन केलं त्यांनी, बघू शकता. तर चला हे क्लीन करून घेतील ते आणि क्लीन झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर आता सात वाजले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलंय मी. हे बघा मस्त. आणि देवपूजा झाली ना घर इतकं प्रसन्न वाटतं खूपच. कृष्णा ट्युशनला गेलेला आहे आणि स्वयंपाकमध्ये काय करावं तेच समजत नाही मला. मी केव्हाची बसलेली होती घरदार आवरून निवरून, आज काही राऊंड मारायला गेली नव्हती. माझं मी बनवते आता पोकळ्याची भाजी. आपण पोकळा आणलेला होता तर मला आठवणच राहिली नाही, तर म्हटलं खराब होऊन जाईल आता. हे बघा इथं मी पोकळा हे करून ठेवला.
पहिले एक पाण्याने धुवून ठेवला आणि आता हे दुसऱ्या पाण्याने. आणि बाकीचे भांडे पडलेले होते माझे चहा पाण्याचे, काही मुलांचे जेवणाचे, ते भांडे धुवून घेतले. आता ते भांड्यांचं पाणी नितरलं का मग मी रॅकमध्ये लावून देईन. तर इथं मी आणि ठेचा पण करते मी. नुसता पोकळ्याच्या भाजीवरती पोट भरणार नाही यांचं पण. आणि मुलांसाठी ना थोडी खिचडी पडलेली आहे, दोन भाकरी बनवणार आता. आणि पोकळ्याच्या भाजीबरोबर ना भाकरी छान लागतात. कृष्णा आता दूधचा काला करून देईल मी त्याला, भाकर खात नाही तो पण. मग म्हटलं आता काय भाजीला काही कळतच नाही आहे. आणि पोकळ्याच्या भाजीबरोबर भाकरच छान लागते. आणि दोन पोळ्या करायला मला पण म्हटलं हे. आणि खिचडी पडलेली माझी सकाळची थोडीशी. गुडियाचं आणि कृष्णाचं थोडं थोडं होऊन जाईल आणि कृष्णाला थोडा दूध काला देऊन देईल म्हटलं. आणि आमच्या पुरता दोन भाकरी बनवते आणि पोकळ्याची भाजी ठेचा मस्त बनवून घेते. मिरच्या पण ठेवल्या मी एका साईडला, लगेच भाकरी दोन भाकरी टाकून घेते. इकडे पोकळ्याची भाजी करून घेते. तर चला आता मी स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते. तर चला स्वयंपाक झाला माझा पूर्ण, किचन वगैरे सर्व क्लीन करून घेतलंय मी, नाही बघू शकता. आणि ते फक्त आपलं थोडंसं उष्ट पडलेलं आहे. मी बेसिंग वगैरे साफ केलं ना तर ते मी बाजूला काढून ठेवलं आहे, ते कॅरी बॅगमध्ये टाकते. आणि आता आपल्याला जेवायला पण कांदे लागतात, यांना जेवण जात नाही कांद्याशिवाय. तर म्हटलं ते उष्ट निघेन, ते उष्ट मी त्याच्यात टाकेन आणि कॅरी बॅगमध्ये रात्रीचं उष्ट फेकत नाही मी. आणि इथं मी भाकरीसुद्धा झाल्या आहे माझ्या, इथं ठेचा बनवला आणि मी खलबत्त्यामध्येच करते ठेचा. आणि इथं पोकळ्याची भाजी झाली आणि इथं खिचडी पडलेली आहे, ती खिचडी पण हे करून घेतली मी. आता काढून ठेवलंय मी सर्व हे बघा इथं. आणि नमकचं पॉकेट ना मी नमक कधीच संपू देत नाही. मला असं वाटलं नमक आहेच काय बुवा असं, तर पाहायला गेली तर नमक होतं नाही. तर मी गुडियाला म्हटलं एक नमकचं पॉकेट आण, उद्या नाही तर परवा मी डीमार्टला जाणारच आहे म्हटलं. आणि आपलं दूध थंड होतं इथं तर. आणि इथं लोणचं आहे, ते लोणचं बी काढून घेते मी, ते पण आपल्याला लागणार आहे. सकाळचं दूध आहे. आणि याच्यात मी आता लसूण सो दुपारी मी बसलेली होती खाली, लसूण वगैरे सोलून ठेवलं आहे. आणि आपलं थोडंसं तळलं तळण्याचं तेल पडलेलं आहे, ते तेल पण मी झाकून दिलेलं आहे. तर आता हे दूध मी फ्रीजमध्ये ठेवते. तर चला हे दूध ठेवून देते आणि कृष्णाची वाट बघते. आताशी आठ वाजलेले आहे, आम्ही जेवण करून घेणार. तर कृष्णाचं काढून ठेवते. कृष्णाला आहे ना दुधाचा चुरा वगैरे करून देणार मी आणि ते देणार. आणि तर मग पोकळ्याची भाजी खात नाही तो, तरी पण मी त्याला थोडा रस्सा जबरदस्ती देणार. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.